आपल्या भारत देशामध्ये अशा अशा आया झाल्या. मंदालसा एक झाली जी बालकाला झोपवते, निजवते आणि काय म्हणते, तू बुद्धोसी, तू शुद्धोसी, तू निरंजनोसी, मंदालसा वाक्यमुवाच सिद्धम. अरे तू बुद्ध आहेस, तू शुद्ध आहे. माता ही निर्माता आहे. माता ही बालकाला निर्माण करत असते, बालकाचं चरित्र निर्माण करत असते, बालकाला उज्ज्वल भविष्य देत असते. म्हणून भारतातल्या मातांमध्ये एवढं सामर्थ्य आहे की भारत देशातील मातांनी जर का ठरवलं तर तुम्ही देवाला देखील आपलं पुत्र बनवू शकता आणि आपल्या पुत्राला देवतुल्य बनवू शकता. हे सामर्थ्य भारतातील मातांमध्ये आहे. कारण तेवढं सामर्थ्य आहे. तुमच्यातलं सामर्थ्य ओळखा. मी कायम सांगत असते की फक्त कोणाच्या तरी कामनांची पूर्ती करणाऱ्या कामिनी नाही, तुम्ही योगिनी आहात, तुम्ही तपस्विनी आहात. ज्या वेळेला गुलामी सहन करता करता लोक थकले त्यावेळेला वंदनीय मावशी केळकर घराच्या बाहेर पडले आणि काय घेऊन पडले माहितीये? रामायणातील सीतेचं पात्र घेऊन निघाला, ज्याचं नाव आहे पथदर्शनी रामायण. वाचून पहा कधी, सुंदर आहे. आणि या पथदर्शनी रामायणामध्ये पथदर्शन करत असताना सगळ्या स्त्रियांना शस्त्र आणि शास्त्राने दोनही पद्धतीने पारंगत केलं, तत्पर केलं, तयार केलं की शस्त्रही तुमच्याकडे असावं आणि शास्त्रही तुम्हाला त्याचा बोध असावा. दिवा कसा लावायचा माहिती नाही, शौचाची आज आपल्याला भूमिका नाही, देवापाशी जात नाही, शास्त्रामध्ये काय लिहिलेलं आहे आपल्याला माहिती नाही, भागवत राम कथा काय सांगते याची आपल्याला कल्पना नाही, मंदिरामध्ये चप्पल काढून जावं की चप्पल घालून जावं याचा आपल्याला बोध नाही, भागवत मंडपात प्रवेश करत असताना काय काय घेऊन यावं आणि काय घरी ठेवून यावं याचं थोडंसं लक्ष असावं. तात्पर्य फक्त मला एवढं सांगायचं आहे की या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला आपल्या परंपरेची जाणीव असावी.